Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास आपल्या मुलाबाळांसाठी असणार आहे. बघा, प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याने पुढे जावं. ते शैक्षणिक क्षेत्र असो, व्यावसायिक असो, नोकरी असो, काहीही असो, पण मुलांची प्रगती हो असंच आपल्याला वाटत असतं. आणि त्यासाठी मुलांनी देखील तितकेच प्रयत्न करणं देखील गरजेचं आहे. पण त्यांना दैवी शक्तीची साथ लाभावी असं जर वाटत असेल तर मुलांसाठी आपण छोटे छोटे उपाय नक्कीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तशाच प्रकारचा एक छोटासा उपाय आज आपण जाणून घेणार आहोत, जो की आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या म्हणजेच दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे वसंतपंचमी आणि ह्या पंचमी निमित्त आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे हे सविस्तररित्या आपण जाणून घेणारच आहोत. तो कशा पद्धतीने करायचा, त्याने काय होणार, हे सगळं काही जाणून घ्यायचंच आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. तर बघा, आपल्याला उपाय काय करायचा आहे ते सगळ्यात अगोदर जाणून घेऊया. पण तत्पूर्वी हा उपाय उद्याच्याच दिवशी का करायचा यासंबंधी एक छोटीशी पौराणिक कथा आहे, ती देखील थोडक्यात जाणून घेऊया. तर उद्या वसंतपंचमी म्हणजेच माता सरस्वती मातेचा जन्मदिवस आहे. याला माघ शुद्ध पंचमी देखील म्हटलं जातं. मकर संक्रांतीनंतर जेव्हा सूर्य उत्तरायण होतात त्या काळात हा सण साजरा केला जातो. या दिवशी विद्येची देवी सरस्वतीची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवसापासूनच वसंत ऋतूचे आगमन होते. हा सण भारतात वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो आणि या दिवसाला सरस्वती मातेचा जन्मदिवस म्हणून ओळखलं जातं. पौराणिक कथेनुसार वसंतपंचमी आणि सरस्वती पूजन करण्यामागे अत्यंत रोचक अशी कथा आहे. तर ती कथा काय आहे हे देखील आपण जाणून घेऊया. तर अशी मान्यता आहे की सृष्टी रचयिता ब्रह्माने जेव्हा जीव आणि मनुष्यांची रचना केली होती तेव्हा ब्रह्माने आपल्या संसाराकडे बघितले तेव्हा त्यांना सगळीकडे निर्जन असल्याचे जाणवत होते. वातावरण अगदी शांत होते, ज्यात कुठलीही वाणी नव्हती. हे बघून ब्रह्म उदास आणि असंतुष्ट होते. तेव्हा ब्रह्मांनी प्रभू विष्णूंच्या आज्ञेने आपल्या कमंडलातून पाणी घेऊन पृथ्वीवर शिंपडले. धर्तीवर पडलेल्या त्या पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन झाले आणि एक अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुजी अर्थात चार भुजा असलेली एक सुंदर स्त्री प्रकट झाली. त्या देवीच्या हातात वीणा, दुसऱ्या हातावर मुद्रेत आणि इतर दोन हातात पुस्तकं आणि माळ होती. ब्रह्माने त्या स्त्रीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला तेव्हा वीणांच्या सुरांमुळे पृथ्वीवरील सर्व जीवजंतूंना वाणी प्राप्त झाली. त्या क्षणानंतर देवीला सरस्वती असे म्हटले जाते. त्या देवीने वाणीसह विद्या आणि बुद्धी दिली. वसंत पंचमी देवी सरस्वतीच्या जन्मोत्सवाच्या रूपात देखील साजरी केली जाते. या देवीला बागीश्वरी, भगवती, शारदा, वीणावादनी आणि वाग्देवी यासह अनेक नावे आहेत. संगीताची उत्पत्ती केल्यामुळे तिला संगीत संगीताची देवी म्हणून ओळखलं जातं. यामागील एक पौराणिक कथा अशी आहे की सर्वप्रथम श्रीकृष्ण आणि ब्रह्माने याच दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली होती. देवी सरस्वतीने जेव्हा कृष्णाला बघितले तेव्हा देवी त्यांचं रूप बघून मोहित झाली आणि कृष्णाला पती रूपात प्राप्त करून घेण्यासाठी इच्छित होती. ही गोष्ट कृष्णाला कळल्यावर त्याने स्वतःला राधाप्रती समर्पित असल्याचे सांगितले, परंतु सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी कृष्णाने देवीला वरदान दिले की विद्या इच्छुक माघ महिन्यातील पंचमीला आपले पूजन करतील. हे वरदान दिल्यानंतर सर्वप्रथम कृष्णाने देवीची पूजा केली आणि तेव्हापासून वसंत पंचमीला सरस्वती मातेची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. आता वसंत पंचमी का साजरी केली जाते यासंबंधीची कथा आपण जाणून घेतली, पण ह्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी काय उपाय करायचा आहे हे देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्त व्हावं, त्यांची जी चंचल बुद्धी आहे ती स्थिर व्हावी, त्यासोबतच बौद्धिक क्षमता त्यांची वाढावी, याकरिता आपल्याला एक छोटासा उपाय मधाने करायचा आहे. यासाठी तुम्हाला मध लागणार आहे आणि दर्भाची काडी किंवा सोन्याची काडी लागणार आहे. आता सोन्याची काडी म्हटलं तर तुमच्याकडे कानातलं असेल, काहीही असेल, त्याने जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे. दर्भाची काडी जिथे पूजा साहित्य मिळतं किंवा तुमच्याकडे जवळ कुठे केंद्र असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. नाही मिळालं तर आपल्याकडे काहीतरी दागिना असतोच, छोटासा जो दागिना तुमच्याकडे असणार आहे त्याच्या साह्याने तुम्हाला मुलांच्या जिभेवर एम असं लिहायचं आहे. आता हे लिहिण्यापूर्वी आपल्याला काय करायचं, एक छोटासा चौरंग किंवा पाट मांडायचा. तुमच्याकडे सरस्वती मातेचा फोटो असेल तर त्या चौरंगावर तुम्हाला फोटो ठेवायचा आहे, पण त्यावर पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. बघा, चौरंग घ्यायचा, त्यावर पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं, त्यावर सरस्वती मातेचा फोटो ठेवायचा. फोटो नसेल, तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती देखील तुम्ही ठेवू शकतात, पण तुमच्याकडे फोटोही नाही आणि मूर्तीही नाही अशी जर परिस्थिती असेल तर तुमच्या मोबाईलवर एखादा सरस्वती मातेचा फोटो काढा, स्क्रीनशॉट काढून तो मोबाईलचा फोटो तुम्ही त्या ठिकाणी तात्पुरता ठेवला तरीही चालणार आहे. पण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी सरस्वती मातेचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे. त्यामुळे मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये किंवा जे किंवा ते मुलं जिथे अभ्यास करतात तिथे एक तरी फोटो आपल्याला ठेवायचाच आहे. आतापर्यंत तुम्ही घेतला नसेल तर हरकत नाही, अशा पद्धतीने यावर्षी करा, पुढच्या वर्षापर्यंत तुम्ही सरस्वती मातेचा फोटो आवर्जून घेऊन या. आता त्या ठिकाणी सरस्वती मातेचा अशा पद्धतीने फोटो ठेवल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक किंवा दोन मोरपीस देखील ठेवायचे आहे. मोरपीस हे खूप महत्त्वाचे मानले जातात. मोरपिसाने आपण आपल्या मुलांची दृष्ट देखील काढत असतो. मोरपिसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्यामुळे या पूजेमध्ये आपल्याला मोरपीस देखील ठेवायचे आहे. पूर्वी बघा पेन वगैरे काहीही नव्हतं तर मोरपिसाच्या साहाय्यानेच काहीही लिहिलं जायचं. जी कुठली ग्रंथ आपण आज वाचत आहोत ते लिहिण्यासाठी पूर्वी मोरपिसाचाच वापर केला जायचा, त्यामुळे मोरपिसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून या पूजेमध्ये सरस्वती मातेचा फोटो, पिवळ्या रंगाचं वस्त्र आणि मोरपीस याला महत्त्व आहे. आता त्या ठिकाणी बसून आपल्या मुलांना घेऊन बसायचं आहे. लहान मुलं असतील तर तुम्ही सेवा करा, मुलं मोठी असतील तर त्यांनी सेवा केली तरीही चालणार आहे. पण मुलांना सोबत घेऊन आपल्याला त्या ठिकाणी गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. गणपती बाप्पांचं स्मरण केल्यानंतर, सरस्वती मातेची पूजा केल्यानंतर त्याच ठिकाणी बसून आपल्याला एम या मंत्राच्या अकरा माळा जप करायच्या आहे. अकरा माळा जप करण्याचा प्रयत्न करा. अकरा माळा जर करणं शक्य झालं नाही तर एक माळ जप आपल्याला करायची आहे. मुलं जर करण्यासारखी असतील तर त्यांना तुम्ही ही सेवा करायला सांगा, जर मुलं लहान असतील तर तुम्ही करा. पण अशा पद्धतीने माळ जप करून झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ या नावाची देखील एक माळ जप करायची आणि त्यानंतर मध घ्यायचं आहे. मधामध्ये ती दर्भाची काडी किंवा सोन्याची जी काडी असणार आहे किंवा तुमच्याकडे कानातलं असेल तर त्याच्या साहाय्याने मुलांच्या जिभेवर एम असं लिहायचं आहे. आता हे एम लिहिताना अगदीच परफेक्ट आलं पाहिजे असं काही नाही, फक्त तो एम आपण लिहित आहोत इतकं आपल्याला समजायला हवं. अशा पद्धतीने जर आपण हा छोटासा उपाय केला तर निश्चितच त्याने आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये वाढ होण्यासाठी मदत मिळत असते. अगदीच तान्हं बाळ असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकतात, पण लहान मुलं म्हटलं तर जी आत बाहेर करत असतात त्यामुळे थोडंफार इकडे तिकडे झालं तर फार टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त सोन्याची वस्तू घेताना किंवा कानातलं घेताना तुम्ही अगदीच ते टोकदार घेऊ नका, जेणेकरून आपल्या बाळाला इजा पोचेल. अशा पद्धतीची काळजी घेऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर स्वामी भक्त हो, आपल्याला उद्या सरस्वती मातेच्या पूजनामध्ये मोरपीस ठेवायचा, त्यासोबतच मुलांच्या जिभेवर एम हे अक्षर लिहायचं. निश्चितच सरस्वती मातेचा आशीर्वाद आपल्या मुलांच्या पाठीशी कायमस्वरूपी राहण्यासाठी मदत मिळेल. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. याविषयी तुम्हाला शंका वाटत असेल तर ते देखील विचारा. आईला जर मासिक धर्म असेल तर वडिलांनी हे केलं तरीही चालणार आहे, आजी असेल घरामध्ये त्यांनी केलं तरीही चालणार आहे. फक्त जी व्यक्ती हा उपाय करणार आहे तिने विश्वासाने करा, मनोभावे करा, कारण विश्वासाने आपण एखादी गोष्ट केली तरच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.